मित्रांनो, फायनली आजची अवस्था बघा आणि आम्हाला फ्रंटली फ्रंटली गणपतीचा फेस बघायला भेटलाय. आणि ही पहिली गर्दीची परिस्थिती बघा आता लोकांची.
आपलाच नाही एवढा. किती तास? आणि याच गल्लीतून सगळे ते सगळे गणपती इथून, लालबागचा राजा पण इथूनच जाणार आहे. म्हणजे यांच्या काकीचा जो घर आहे ना, तो मेन स्पॉटलाच आहे, जिथून सगळे बाप्पांचे दर्शन यांना घरूनच बघायला भेटतात. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आनंद चतुर्थी आणि आजच्या दिवशी अं, दोन क्षण आहेत आपल्यासाठी. एक आनंदाचा क्षण आहे आणि अं, दुःखाचा क्षण आहे आपल्यासाठी. मित्रांनो, दुःखाचा क्षण असा आहे आपल्यासाठी की आज बाप्पा फायनली आपले निरोप घेणार आहेत आपल्यापासून. आणि आनंदाचा क्षण असा आहे की त्याला बाप्पाला आपण निरोप घेता घेता आनंदाने आपण वाजत गाजत त्याचा थाटामाटामध्ये निरोप घेणार आहोत आपण बाप्पाला. तर आजचा दिवस असे दोन म्हणजे दोन मुवमेंट आहेत आपल्यासाठी. आणि आपण आलेलो आहोत आज उरणमध्ये, उरणचे गणपती कव्हर करायला आणि तसंच आपण उरण मधनं जाणार आहोत आज लालबागला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लालबागचं विसर्जन बघायला भेटणार आहे. तर सर्वात आपण जाऊया उरणमध्ये, उरणमध्ये गणपती बघूया, त्याच्यानंतर जाऊया लालबागला. तुम्हाला आजची जर्नी आपली लालबागची आणि उरणची गणपती विसर्जनाची बघायला भेटणार आहे. आपल्यासोबत पार्टनर आहेत आपले शंतनू आणि करण. तर चला तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, माझे नेहमीप्रमाणे जसं आपण आगमनाला गेलो होतो ना तेव्हा, तर हे बघा, हे दोघं आम्ही रेनकोट वगैरे घेतो, पिशवी. तर हे बघा, माझ्या हातात पण रेनकोट आहे आणि शंतनूच्या हातात पण रेनकोट आहे. कारण की लास्ट टाइम आपण जेव्हा मित्रांनो लास्ट टाइम आपण गेलो होतो ना आगमनाला, तेव्हा पावसामध्ये फुल भिजलो होतो. छत्री होती आपल्याजवळ, पण छत्रीमध्ये आपण काय ती कधी काय एका छत्रीमध्ये राहिलो नाही, म्हणून म्हणून आज आपण रेनकोट घेतला. आणि पावसाचं वातावरण भरपूर आहे, पाऊस पण भरपूर पडते. तर चला आता आपल्याला गणपती बघायला जा. बघा, समोरून गणपती आलाय, उरणच्या शाखेमधला गणपती आलाय हा. तर सर्वात आधी आपण हा गणपती बघूया. आणि आपला मित्र इकडे साहिल आणि शुभम आहे.
चला आपण जाऊया. हा गणपती बघूया, पहिले हो गणपती बघूया. आपली नऊ पंचावन्नची ट्रेन आहे हो. वाजले किती बघ? नऊ बत्तीस. नऊ बत्तीस. मित्रांनो, नऊ पंचावन्नची ट्रेनला जायचं आपल्याला. सर्वात लास्टची ट्रेन आहे उरणपासून आणि आता वाजत नऊ बत्तीस, म्हणजे अजून वीस मिनिटं आहेत आपल्याकडे. तर हे गणपती पहिले आपण बघूया.
तर मित्रांनो तर मित्रांनो फायनली आपण अं, ज्या गणपतीच्या विसर्जनासाठी आलेलो आहे ना, त्या गणपतीचा समोरच आपल्याला आपल्या समोरच आहे तो गणपती लालबाग, लालबागचा राजा. हा बघा मित्रांनो, तो आता आपण एकदम फ्रंटनी बघणार आहोत. आतमध्ये बॅक साईड आपण मागच्या साईडला आहोत लालबागच्या. आणि शंतनू बोलतो मेली कसा आणला, कसा आणला तो बघूया आपण. तर चला आता आपण फ्रंट बघूया. आणि पब्लिक बघा तुम्ही, इथं चालायला पण जागा नाही. तर आपण कसं चाललोय ना, कसं जावं लागतं. जाऊ दे, जाऊ दे. मित्रांनो, आपल्याला दर्शन भेटला ना, पण शंतनूला बघू शकताय. आमची वेळ आली ना त्यावेळेला आम्हाला धक्काबुक्की झाली. तर शंतनू दर्शन घेतलेलं आहे लालबागचा. आपल्याला दर्शन भेटलं नाही, आपण थोड्या टायमाने दर्शन घेण्याचा प्रयत्न करू, पण दर्शन घेऊ आज. मित्रांनो बघा आपल्याला जो हा तो बघा शंतनू आणि समोरच आपल्याला जो फेस बघायचा होता ना तो आपल्याला बघायला भेटलेला आहे. हा बघा
मित्रांनो, हा बघा लाईट इथे समोरून आणि हा बघा.
मित्रांनो, फायनली आजची अवस्था बघा आणि आम्हाला फ्रंटनी फ्रंटनी गणपतीचा फेस बघायला भेटलाय. आणि ही पहिली गर्दीची परिस्थिती बघा आता लोकांची, आमची पण आणि लोकांची पण परिस्थिती बघा, जबरदस्त. हा बघा मित्रांनो गणपतीचा आपल्या समोर. करण कुठे आहे? करण, करण ये पाया पड. हम्म तू घे चल, तू जा जा. शंतनू लांब आहे ना, शंतनूचा बरोबर फायदा आहे. चला दर्शन घेऊया आपण. मी बाजूला शंतनू. फायनली मित्रांनो कुठल्या एका तरी गणपतीचं आपल्याला दर्शन भेटलेलं आहे. एक गणपतीचं दर्शन भेटलेलं आहे कुठला तरी. बघा मित्रांनो कसे हार टांगवलेत, दोन दोन हार आहेत, ते लालबागच्या राजासाठीच आहेत.
उंबरखाडीचा राजा तो आपण येता येताच भेटला, तो समोरच, तो आपण आता दाखवतो कॅमेऱ्यामध्ये. आपण लालबागचा राजा दर्शनासाठी आलो होतो विसर्जनाचा आणि चालून चालून भरपूर दमलोय. तर आपण मुंबईमध्ये गोल देऊल इथं करणची काकी राहते, तर त्यांच्या घरी आपण थोडा उशीर स्टे करणार, एक दोन तासासाठी आराम करण्यासाठी आलेलो आहे. तर करणचे काकी त्यांचा हा घर आहे आणि त्यांच्याच खाली ना हा बघा गणपती चाललाय, एक गणपती विसर्जनाला चाललाय. तो गणपती आहे ना तो आपण तुम्हाला आधी दाखवला होता ना खालून उंबरखाडीचा राजा, तोच गणपती इथून चाललाय आपल्या इथनं. म्हणजे बघा यांचं घर आहे, त्यांच्या घराच्या खालनच जो गल्लीतून गणपती चाललेला आहे. तर तो गणपती आता इथून जाईल ना तेव्हा तुम्हाला दाखवीन. हे बघा तिथं लोक भरपूर चालले.
तर भरपूर धन्यवाद आहे काकींना, त्यांच्या करणच्या काकींना, कारण की आम्हाला थोडा आराम करायला त्यांनी आपल्याला रूमची व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, हा बघा उंबरखाडीचा राजा आपल्या समोरून चाललाय. म्हणजे जिथं करणची काकी राहते ना, त्या बिल्डिंगच्या खालूनच उंबरखाडीचा राजाचा विसर्जनासाठी चाललेले आहेत. आणि आता इकडे बघा, हे बघा बिल्डिंग वर पब्लिक बघा, सगळी जी पब्लिक आहे ना ते बघा सगळे आपापल्या घर घर घरातूनच बिल्डिंग मधूनच बघतात. आणि याच गल्लीतून सगळे ते सगळे गणपती इथून, लालबागचा राजा पण इथूनच जाणार आहे. म्हणजे यांच्या काकीचा जो घर आहे ना तो मेन स्पॉटलाच आहे, जिथून सगळे बाप्पांचे दर्शन यांना घरूनच बघायला भेटतात. तर हा बघा शंतनू पण आलेला आहे, तो जरा फ्रेश व्हायला गेलेला आणि आता फ्रेश झालास, आता झोप आले ना. तर थोडासा ना मित्रांनो आपण आराम करणार आहोत. म्हणजे वाजले किती आहे ना तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, पावणे दोन वाजायला पाच मिनिटं आहेत आणि उंबरखाडीचा राजा आपल्या समोरून चाललेला आहे. तर थोडा आपण त्या करणच्या काकीच्या घरी आराम करू, मग त्यानंतर सकाळ एक दोन तास करू आराम, मग निघू परत डायरेक्ट कुठे जायचं मग चौपाटीला. चलो डायरेक्ट गिरगाव चौपाटीला.
मित्रांनो बघा क्राऊड बघा, लालबागचा राजा चाललाय आपल्या इथनं समोरूनच. हे बघ धक्काबुक्की बघ. गणपती बाप्पा मोरया. काय क्राऊड आहे. आपण काकीच्या इथं आपण काकीच्या इथं थोडा उशीर स्टे घेतलाय ना, तिथूनच खालूनच त्यांच्या गणपती गेला लालबागचा राजा. तुम्ही बघितलं किती क्राऊड आहे तो. आणि हा क्राऊड ना दाखवतो, वाजलेत किती बघा, सव्वा तीन, रात्रीचे सव्वा तीन वाजलेत आणि क्राऊड बघा अजून पण जरासा हल्लेला नाही. आपण कुठपासून आलेलो, जवळपास भायखलापासून ते गोल देऊन पर्यंत क्राऊड जरासाही लालबागच्या गणपतीच्या मूर्तीपासून हल्लेला नाही. एवढा क्राऊड आहे अजून पण. मला वाटतं चौपाटीपर्यंत जाईपर्यंत हा क्राऊड असाच असणार आहे.
मित्रांनो, मॉर्निंग झाली, वाजले आता साडेसहा आणि मस्तपैकी करणच्या काकीकडे थोडा दोन तीन तास झोपलो आम्ही. थोडा बारा वाजता फ्रेश वाटतो आता, कारण की आम्ही झोपलो नव्हतो, त्याच्यामुळे एकदम डोका मॅड झालेला. आणि आता चाललोय चौपाटीवर, डायरेक्ट गणपती चौपाटीवर पोहोचला असेल, म्हणजे अजून पोहोचला नसेल, एक दीड तास अजून असेल पोहोचासाठी. तर आपण चाललो आता चौपाटीवर. आपण पण असं पाटणं फिरत फिरत सगळीकडे पब्लिक चाललंय. हे बघा पुढं आपल्या समोर सगळे पब्लिक चाललंय, तर आपण त्यांच्या पाठीपाठी चाललो. आपण आता डायरेक्ट जाऊया चौपाटीवर, मग चौपाटी गेल्यावर तिथं परत एकदा भेटूया. मित्रांनो, फायनली आपण गिरगाव चौपाटीवर पोहोचलेलो आहोत आणि इथं पोहोचल्यानंतर आपल्याला दिसलाय की एकशे एक गणपती इकडे अजून येऊन थांबलेले आहेत. हे बघा, विसर्जन अर्धे होत आहेत, अर्धे व्हायचे बाकी आहेत. या साईडला पण आहे आणि त्या साईडला पण आहेत, अजून मागणं पण येतात गणपती. हो तिकडे बघ, तो तिकडे तो जो फेमस गणपती काय त्याचा तो परेल झाला. हा बघा, चला आपण त्याला बघायला जाऊ. आणि आपण जिथं तिथं नजर फिरू ना आज मित्रांनो, तिकडे सगळे गणपती दिसणार आहेत आपल्याला. तरी अजून लालबागचा माग आहे. ह्या गणपतीला उतरण आहे ना, त्याच्यामुळे पकडून किती काही ठेवलाय ते बघा. हे बघा, साखली रशी पकडून ठेवलं का ते उतरल्यावर खाली गणपती जायला नको डायरेक्ट. तर चला आपण जाऊया पुढे पुढे, ते गणपती आहेत ना ते गणपती बघत बघत जाऊया. हे बघा, हा एक गणपती आहे आंबेवाडीचा राजा. इकडे आज आपल्याला गणपती गणपती बघायला भेटले, सगळे विसर्जनाला चालले. आणि आपल्याला तो परेलचा राजा बघायचा, तो सध्या व्हायरल होता. तर हा बघा,
मित्रांनो, ही पब्लिक आहे ना, ही सगळी पब्लिक लालबागच्या राजासाठी थांबलेली आहे आणि आपल्याला काय पुढे जाता येणार नाही, कारण की तुम्ही बघू शकता ही पब्लिक.
वो दोनों एक साथ ही जाएंगे.
घेतला की सपाटला काढला. टेन्शन नाही ना. ह्याला धक्का लागला, गेला बा, हल्ला नाही बा ना. मस्त शॉट होता. तुझ्याच कॅमेरा शूट करतो मी.
आज काय विसर्जन होत नाही. हा बघा लालबागचा राजा अजून पण पाण्यातच आहे. विसर्जन होईल काय? टायमिंग बघा, एवढ्या वर्षात मला वाटतं पहिल्यांदाच झालाय. अकरा वाजलेत, अकरा वाजून पण गेलेत, अजून विसर्जन नाही. बघा गाडी, लालबागची गाडी पण अजून आहे. आणि हा गणपती इथं आहे आणि लोक बघा कसे लाटांवर खेळतात.
बघा आम्ही कुठं उभा आहोत.
सबका नारा.
सगळे पाण्यात एन्जॉय करतात आता. मित्रांनो, फायनली आपण चौपाटीवरून आलेलो आहे, कारण लालबाग चा राजा हा विसर्जन काय आता होऊ शकलाच नाही. आता किती वाजता होईल आयडिया नाही. आणि आता वाजलेत बघा किती, पावणे बारा. लालबागच्या राजाला ना टाइम भरपूर झाला आणि तो काही विसर्जन होऊ नाही शकत. आता तो किती वाजता होईल माहिती नाही, म्हणून आम्ही निघालो आणि पोचलो आपण बघा सी एस टीला. आता आपल्या जाण्याचा मार्ग ट्रेन, आणि सर्वात आधी आपल्याला जायचं, भूक लागलंय, रात्रीपासून काय नाही खालाय.
मी खाला वडापाव.
काय खालास? हो, वडापाव तर खालाय, वडापावनी काय पोट भरते.
मग माझं होतो कच्चा ताटात खाल्लं.
चला आता जाऊया, काहीतरी खाऊया. मित्रांनो, आजची आपण ना पहिल्यांदा कधी आलो होतो, हा पहिल्यांदा आलो होतो विसर्जनाला लालबागला, आणि तो विसर्जन पण काही नीट बघायला भेटला नाही. या असली तोंडा घेऊन आलो ना आम्ही, या असली तोंडा, त्याच्यामुळं पनवती तोंडा तुमची. पहिल्यांदा आलो नाही, लालबागचं विसर्जन नाही बघायला भेटला. तेवढे वर्षात कधी झाला नव्हता असा. आज वाजले बारा तरी विसर्जन नाही अजून. ही तोंडा घेऊन आलो ना मित्रांची माझी.
तू आलास का तुला मी आणला.
बाई जाऊ दे, चला.
तिकडे आहे खावासा.
ही आपली आजची व्हिडिओ होती मित्रांनो, कशी वाटली कमेंट करून सांगा.
तिकडे आहे.
व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Bye bye.
तू आता आला तुला मी माझ्या आयुष्यात.